नमस्कार मंडळी, मी दीपाली आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत तुरी. तुरीची छाटणी केलेली आहे परवा. छाटणी केल्यानंतर तुरी कशा आलेल्या आहेत बघा तुम्ही. हे बघा, छान प्रमाणात फुटलेले आहेत फुटवे हे तुरींचे छाटणी केल्यामुळे. हे अशा प्रकारे फुटवे भरपूर प्रमाणात फुटलेले आहेत, बघू शकता. हे चार एकरचं प्लॉट आहे. पूर्ण प्लॉट हे चार एकरचं आहे. छान प्रमाणात फुटवे फुटलेले आहेत. छाटणी केली नसेल तर तुम्ही पण करून घ्या. छाटणी तीन तिथं चार चार वेळेस करत असतात ह्याची. आता आम्ही अजून एकदा करणार आहोत ह्या तुरीची छाटणी. हे बघा, छान प्रमाणात असे फुटवे फुटलेले आहेत. एकच तुरीचं झाड आहे बघा हे, किती प्रमाण भरपूर प्रमाणात फुटवे फुटलेले आहेत बघा ह्याला. हे बघा, एकच झाड आहे हे, याला भरपूर फुटवे फुटलेले आहेत. तर मंडळी, ह्यावेळेस नाही केली तरी पण पुढच्या वेळेस करून घ्या तुम्ही छाटणी तुरीला. तुरी खूप छान येतात आणि उत्पन्न पण जास्त निघतो तुरीचं. खूप छान आलेले आहेत तुरी. हे बघा, फुटवे किती भरपूर प्रमाणात फुटलेले आहेत बघू शकता तुम्ही. आता ह्याला कळ्या पण लागतील पंधरा दिवसात. हे बघा, हे अशा प्रकारे आलेले आहेत. आता इथून कळ्या यायला सुरुवात होईल ह्याला.
खूप छान तुरी आलेल्या आहेत. ते पलीकडचा प्लॉट उडदाचा आहे, ते पण व्हिडिओ पाठवते मी, अपलोड करते. हे बघा एवढं तुरीचं आहे. पलीकडच्या साईडला ऊस पण आहे. पाऊस पडल्याने गवत झालेलं आहे थोडं.